नमस्कार. सुलवाडा शिवारात धुमाकूळ घालणारा बिबट्या वन विभागाच्या पिंजऱ्यात. शहादा तालुक्यातील सुलवाडा गट क्रमांक चौदामधील शेतात अनेक दिवसांपासून धुमाकूळ घालणारा बिबट्या वन विभागाच्या सापळ्यात अडकला आहे. वन विभागाने त्याची वैद्यकीय तपासणी करून त्याच्या अधिवासात सोडून दिली आहे. सुलवाडा आणि सुलतानपूर परिसरात अनेक दिवसांपासून बिबट्यामुळे शेतकरी व ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. शेतीच्या कामांमध्ये व्यस्त असलेल्या लोकांवर बिबट्या हल्ला करण्याची शक्यता असल्यामुळे लोकांमध्ये भीती होती. यानंतर ग्रामस्थांनी वन विभागाला तक्रार केली. वन विभागाने त्वरित कारवाई करत बिबट्याला पकडण्यासाठी पिंजरा लावला. दोन दिवसानंतर चार वर्षीय मादी बिबट्या या पिंजऱ्यात अडकला. वन विभागाने लगेचच बिबट्याला शहादा येथील प्रादेशिक वन विभाग कार्यालयात आणून त्याची पशुवैद्यकीय तपासणी करून घेतली. तपासणीस बिबट्या पूर्णपणे निरोगी असल्याचे निष्पन्न झाले. वन विभागाने बिबट्याला पोटभर अन्न देऊन रात्री उशिरा सुरक्षितपणे वनक्षेत्रात सोडून दिले. सुलवाडा टवडाई रस्त्यावरील मारुती मंदिराजवळ असलेल्या गट क्रमांक चौदा शेतमालक श्रीमती हर्षदा हर्षल पाटील यांच्या शेतात वन विभागाने पिंजरा लावून या बिबट्याला ताब्यात घेतले. या यशस्वी कारवाईसाठी उपवन संरक्षक कृष्णा भवर, सहाय्यक वन संरक्षक संजय मोरे, सहाय्यक वन संरक्षक शहादा एस डी साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली शहादा आणि तोरणमाळ वनपरिक्षेत्र अधिकारी आशुतोष मेढे, वनपाल विजय मोहिते, डी एन सोनवणे, वनरक्षक जितेंद्र पवार, राधे वळवी, संतोष चौधरी, नितीन पाटील, मानद वनजीव रक्षक सागर निकुम आणि वाहन चालक नईम मिर्झा यांच्यासह वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी ही कारवाई केली आहे. K ten news network, Shahada.